नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा कर्तव्य आहे या मालिकेमध्ये आपल्याला असं पाहायला मिळत आहे की वसू आणि तनया मिळून बाबांच्या डब्याची तयारी करत असतात. जयश्रीने मुद्दामून आपल्या आकाशच्या आवडीचा शिरा बनवलेला असतो की शिरा बनवून तरी आकाश या घरचं नक्की खाईल. आकाशने शिरा बघितला की त्याचा सगळा राग वितळून जाईल म्हणून तिचे सगळे प्रयत्न चालू असतात. माधवराव म्हणतात की अगं हे काय आज शिरा काय विशेष? जयश्री म्हणते की मी आकाशसाठी बनवलाय, तो शिरा बघून तो नक्की खाणार, तो असा राहणारच नाही. तेव्हा माधवराव म्हणतात की ओके ठीक आहे, तर यासाठी सगळे प्रयत्न चालले आहेत का म्हणून तो आपला हसत असतात. तेवढ्यात आकाश येतो आणि तसाच ऑफिसला जायला निघतो. तेव्हा जयश्री म्हणते की अरे आकाश बघ तरी मी तुझ्यासाठी काय केले. आकाश म्हणतो की काय केले? तेव्हा जयश्री म्हणते की मी तुला तुझ्या आवडीचा आवडतो तसा शिरा केलाय, खाणार नाही आहेस का? आकाश म्हणतो की नाही आहे, जोपर्यंत वसूला या घरात कोणीही काही किचनमध्ये जेवण बनवू देत नाहीत, जोपर्यंत वसुंधरा या घरातलं खाणार नाही तोपर्यंत मी सुद्धा या घरातलं काहीही खाणार नाही. जयश्रीला खूप वाईट वाटतं. एवढं बोलून आकाश तिथून निघून जातो. आकाश जाताना म्हणतो की बाबा चला मी तुम्हाला सोडतो. तेव्हा ते म्हणतात की काही गरज नाही आहे सोडायची, माझा मी जातो. त्यांना आकाशचा सुद्धा राग आलेला असतो. आकाश तसाच निघून जातो. जयश्री रडत असते. तेव्हा तनया म्हणते की बघितलं आई कसं वागलात ते वसुंधरामुळे. जयश्री रडत रडत म्हणते की माझा मुलगा उपाशी गेलेला मला चालणार नाही, एक वेळेस त्या वसुंधराला किचनमध्ये काम करू दे बाई, नाहीतर माझ्या मुलाचे जेवणाचे हाल होतील, तो असा गेलेला मला अजिबात पटणार नाही, त्या वसूला किचनमध्ये येऊ देत. तनया म्हणते की हो आई असं काय बोलताय, पण तुम्हाला माहीत नाही आहे का त्यांनी काय केले? जयश्री म्हणते की तिने काय केले यापेक्षा माझा मुलगा उपाशी याचं मला फार वाईट वाटतं, काय व्हायचं आहे ते होऊ दे, नंतर बघायला येईल काय ते. तनयाला जयश्रीचा राग येतो, ती आतमध्ये जाते. तेव्हा ती म्हणते की ह्या म्हातारीचं काय करावं, ह्या म्हातारीला मध्येच ह्यांचा पुळका यायला लागला, काय करू मी, म्हणून ते आपल्या आईला फोन करते. फोन उचलल्यानंतर विशाखा बोलते की बोल गं बच्चा काय झालं? तनया म्हणते की अगं मॉम ही म्हातारी बघ ना काय नाटक करते, हिला आता परत वसूचा पुळका यायला लागलाय, किचनमध्ये येऊन स्वयंपाक करू दे म्हणते, माझी एवढी हटली आहे ना मॉम, मी तुला काय सांगू. विशाखा म्हणते की शांत बस, काहीही करू नकोस, आकाशच्या आयुष्यातून वसुंधराला घालवायचा त्याचा पूर्ण प्लॅन बनवलेला आहे, फक्त तुला काय सांगितलंय की त्या वसुंधरावर बारीक लक्ष ठेव. तेव्हा तनया म्हणते की बघ मॉम लवकरात लवकर काहीतरी कर, नाहीतर ती ही वसुंधरा परत या घरावर ताबा मिळवेल, असं म्हणून ती फोन ठेवते. विशाखाने जो प्लॅन केलेला असतो त्यानुसार सगळं चाललेलं असतं. जयश्री आणि अवनी बाहेर गप्पा मारत बसलेले असतात. आकाश आला नाही म्हणून जयश्री आपली बाहेरच आकाशची वाट बघत बसलेली असते. अवनी म्हणते की अहो येतील ना आकाश दादा, ते आजपर्यंत कधी एवढा उशीर झालाय का, आणि त्यांना होत राहतो, येतील ते. तेव्हा जयश्री म्हणते की अगं तसं नाही, बिना खातापिता पोरगं गेले, त्याला येऊ दे, म्हणून ते दोघं बसलेले असतात. तेवढ्यात एक डिलिव्हरी बॉय होतो, तो जयश्रीला पत्ता विचारायला लागतो. तेव्हा जयश्री म्हणते की माहीत नाही. अवनी म्हणते की कोणाचं पार्सल आहे, आपल्या घरातून असं कोण पार्सल मागवतंय, म्हणून ती बघायला लागते. तेव्हा जयश्री म्हणते की अगं आपल्याला काय करायचं आहे, ते कोणाचं पार्सल असेल, उघडून बघणं चांगलं दिसतं का, जावा तुम्ही दुसऱ्याला विचारा, बाहेर वॉचमॅन असेल त्याला पत्ता विचारा, तो सांगेल. म्हणून ती वॉचमॅनला हाकलून देते. तेवढ्यात आकाशची गाडी तिथे येते. तो आकाशची गाडी थांबवतो आणि ॲड्रेस विचारायला लागतो. आकाशसुद्धा गाडी थांबवून त्याला ॲड्रेस सांगणार इतका त्याने डिलिव्हरी बॉयच्या त्या बॉक्समध्ये बंदूक ठेवलेली असते, तो काढतो आणि आकाशवर ताणतो.
आकाशला लक्षात येतं की तो आपल्यावर गोळी झाडणार आहे. तो गोळी झाडायचा प्रयत्न करतो पण त्यातून गोळी निघत नाही. आकाश कसाबसा बाहेर येतो, त्याच्या हातातली ती बंदूक पकडतो, त्याला मारायला लागतो. तो तिथून सुटण्याचा प्रयत्न करत असतो. इतका जयश्रीचा आणि अवनीचं लक्ष जातं की आकाशवर हल्ला होतोय. त्या सगळ्या पळत जातात, त्या कालवा करतात, घरातले सगळे त्याच्या मागे मागे पळत येतात. आकाशने त्या माणसाला पकडून ठेवलेलं असतं. आकाश पुरता घाबरलेला असतो. तो कसा तरी त्याच ह्याच्यातून बाहेर निघण्यासाठी आपला त्या माणसाला पकडून ठेवतो, पण तेवढ्यात हातातून सुटतो सुटतो. भास्कर आणि अखिल बाहेर पळत येतात. भास्कर त्याला पकडायला जातो पण तो काही त्याच्या हातात लागत नाही. जयश्री आणि अवनी आकाशला धरून आपल्या घरात घेऊन जातात. घरात गेल्या गेल्या तो ठीक आहे ना, ठीक आहे ना असं विचारायला लागतात. जयश्री आपलं तिचं पुराण चालू करते की बघ आकाश, मी म्हटलं होतं ना तुला, ही बाई तुझ्या आयुष्यासाठी चांगले नाही आहे, तुझ्यासाठी हा परत जीव घेणं हल्ला झालाय. अरे जोपर्यंत तू ही तुझ्या कुंडलीतून जात नाहीये तोपर्यंत तुझ्यावर अशी संकट येत राहणार. ऐक तू माझं, या बाईला आत्ताच्या आत्ता घरातून हाकलून दे. तेव्हा तो म्हणतो की आई काय बोलतेस तू, तुला कळते का? तेवढ्यात भास्कर येतो. भास्कर म्हणतो की तो माणूस हाती लागलाय, त्याला पोलीस स्टेशनमध्ये दिले, लवकरच तो खरं काय ते सांगेल. घरातले सगळे खुश होतात की फायनली तो माणूस भेटलाय आणि आता पोलीस स्टेशनमध्ये आहे. तेवढं झाल्यानंतर आक जयश्री मात्र वसुंधराला घराबाहेर जाण्यासाठी सांगते. वसू जयश्रीच्या बोलण्याला दुखावून म्हणते की आकाश, तुमच्यावर असे संकट येत राहतील तर मला हे सगळं नको. आई तुमच्या मनासारखंच हवं आहे ना, मी जाते घर सोडून. आकाश म्हणतो की अहो काय बोलताय वसुंधराला, तुम्हाला कळतंय का? आणि आई तुला काय वाटतं गं, हे सगळं वसुंधरांना केलंय, मला जुन्या आठवणी काढायच्या नाही आहेत, पण तू विसरतेस का? जेव्हा इरा गेली तेव्हा मी माझा जीव संपवायला निघालो होतो. बाबांना जेव्हा हार्ट अटॅक आला तेव्हा त्यांनी हिनीच त्या बाबांना वाचवलं, तेव्हा जीवनदायिनी म्हणत होता. आता सगळं विसरला का गं? जयश्री म्हणते की अरे आकाश, तुझ्या डोळ्यावर हिनं पट्टी बांधली आहे. तेव्हा आकाश म्हणते की अगं आई तुला माहीत नाही आहे, जेव्हापासून या माझ्या आयुष्यात आल्या अगं मला जगावंसं वाटतंय, मला माझं आयुष्य नव्यानं जगायची संधी भेटली आणि तू काय बोलतीयस हे? जयश्री म्हणते की तुझ्यावर ह्याच्या नावाची पट्टी आहे. तेव्हा आकाश म्हणतो की तुम्ही कुठेसुद्धा जायचं नाही वसुंधरा, तुम्ही माझ्यासोबतच राहायचं असं म्हणून तो तिला थांबवून घेतो. घरातल्यांना मात्र हे पटत नाही. सकाळ झाल्यानंतर सगळेजण ऑफिसला बाहेर बसलेले असतात. तेवढ्यात लकी आणि भास्कर तिथे असतात. ते म्हणतात की काल रात्रीचा तो माणूस भेटलाय, त्याची चौकशी चालू आहे, पोलीस येतील येतीलच इतक्या वेळात, थोड्या वेळात असं म्हणतात. आकाश आपला आवरून रोजच्याप्रमाणे ऑफिसला निघालेला असतो. तेव्हा जयश्री म्हणते अरे आकाश काय चाललंय तुझं, कुठे निघालायस, तुला माहीत नाही का तुझ्यावर काल हल्ला झालाय आणि तो असा बिंदास काय जातोयस? तेव्हा आकाश म्हणतो की माझ्यावर काय पहिल्यांदा हल्ला झालेला नाही आहे, आधीसुद्धा माझ्यावर किती वेळा जीव घेण्या गोष्टी झालेल्या आहेत आणि ऑफिस महत्त्वाचं आहे मला. तो निघालेलाच असतो की पोलीस आतमध्ये येतात. जयश्री विचारायला लागते की काय झालं, तो भेटला का माणूस, काय झालं? पोलीस म्हणतात की हो आम्हाला तो माणूस भेटला, त्याला रात्रभर चौकशी केल्यानंतर त्यांनी सांगितलं. तेव्हा ते म्हणतात की जयश्री म्हणते खरं सांगा कोण आहे तो, घरातलाच माणूस आहे ना? पोलीस म्हणतात की हो तो घरातलाच माणूस आहे, घरातल्याच माणसाने याची सुपारी दिली होती. तेव्हा तो म्हणतो की आकाश म्हणतो कोण आहे तो, सांगा लवकर, म्हणून तो पोलिसांच्या मागे लागतो. जयश्री म्हणते की हीच होती ना, तिने आईला पकडून. तेव्हा ते म्हणतात की हो.
वसुंधरा ठाकूर यांनी हे सगळं करायला लावलं होतं. आकाश म्हणतो की नाही, हे खोटं आहे सांगा. जयश्रीचा पारा चढतो आणि ती तिला आत्ताच्या आत्ता पकडून न्या म्हणून हट्ट करायला लागते. पोलीस म्हणतात की मिसेस ठाकूर प्लीज तुम्ही शांत बसा, आम्ही तर यांना अटक करणारच आहे, तसं अरे अरेस्ट वॉरंट आहे माझ्याकडे. जयश्री म्हणते की आत्ताच्या आत्ता नाही, पण आकाशला हे पटत नसतं. तो पोलिसांना म्हणतो की तुम्ही अजून एकदा चौकशी करा, असं होऊ शकत नाही. वसुंधरा म्हणते की मी यातलं काहीही केलेलं नाही आहे. ती रडायला लागते, पण पोलीस काही ऐकत नाही. ते त्यांच्यासोबत आणलेल्या ज्या अरेस्ट वॉरंटच्या महिला असतात त्या वसुंधराला पकडून घराबाहेर खेचून जायला निघतात. इकडे पूर्ण किळसवाण्या नजरेने शार्दूल, विशाखा आणि तनया हसत असतात. त्यांना फार मज्जा वाटत असते. वसुंधराला पकडून घेऊन जाताना बनी बघतो. बनी मोठ्याने रडायला लागतो, आई कुठे निघालेत तुला हे घेऊन, आई तू का जाते? आकाशसुद्धा अडवण्याचा प्रयत्न करत असतो, पण पोलीस काहीही नाही ऐकतात. तिला पोलीस स्टेशनमध्ये गाडीत घालून निघतात. इकडे बनी गाडीच्या मागे पळतो. आकाश त्याला सावरण्याचा प्रयत्न करतो. गाडीत बसल्यानंतर वसुंधरा फक्त एवढंच आकाशला बोलते की आकाशराव बनीवर लक्ष द्या, बनीला सांभाळा, मी काहीही केलेलं नाही आहे, विश्वास ठेवा, असं म्हणून ती गाडीत बसते. आकाश बनीला पडतो, तो आईच्या मागे धावता धावता पडतो म्हणून आकाश त्याला उचलतो आणि म्हणतो की बनी काही नाही. सगळेजण रडत असतात, सगळ्यांना धक्का बसलेला असतो. विशाखा मात्र हसत असते. आता पुढे काय होतं हे पाहणं त्याहून इंटरेस्टिंग राहणार आहे. तोपर्यंत तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.